Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अक्कलकोट प्रतिनिधी. राज्यातील विद्यार्थ्यांचा नुकसान करणारा विद्यापीठ कायदा तत्काळ रद्द करावा, अन्यथा भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील महाविकास आघाडी सरकारने विद्यापीठ कायद्यात बदल करून सार्वजनिक विद्यापीठांच्या स्वयंसंयता धोक्यात आणणारा कायदा विधानसभेत चर्चा न करता पारित केला. या कायद्याच्या विरोधात अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने माननीय तहसीलदारांना देण्यात आला. हे कायदा तत्काळ रद्द नाही केला तर येत्या काळात भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे आवाहन अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आला. त्याप्रसंगी अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष दयानंद बमनळी, शहर अध्यक्ष ऋषिकेश लोणारी, शहर सरचिटणीस शिवशंकर स्वामी, ऋतुराज राठोड, शबाब कोरबू, बबलू कामनूरकर, राहुल वाडे, ननू स्वामीनाथ घोडके, संजय राठोड, लखन झंपले, शिवानंद जत्ती, बसवराज गुरुभेटी, ओम जिरगे बडवे, लक्ष्मण इंडे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय! उद्धव सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय! या शिक्षण मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय! आरोग्य भरती घोटाळा, MPSC घोटाळा, म्हाडा भरती घोटाळा असे महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रातील सर्व पेपर्समध्ये घोटाळा केलेला हा महाविकास आघाडी सरकार गेल्या 25 तारखेला या राज्य सरकारने विधानसभेमध्ये चर्चा न करता हा काळा कायदा मंजूर केला. हा कायदा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठातील कुलगुरूंचा अधिकार काढून या शिक्षण मंत्र्याच्या हातात हा संपूर्ण जबाबदारी शिक्षण मंत्र्याकडे सोपवली आहे. हा कायदा विद्यार्थ्यांचं नुकसानकारक आहे. आम्ही अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चा आणि संपूर्ण महाराष्ट्र प्रदेशातील भारतीय जनता युवा मोर्चाकडून आम्ही आवाहन करत आहे, जर लवकरात लवकर हा काळा कायदा जर मागे घेतला नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा ह्या सरकारच्या विरोधात खाली रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही. भारत माता की, या राज्य सरकारने लवकरात लवकर हा काळा कायदा रद्द करून विद्यार्थी कुलगुरूंचा अधिकार पुनश्च एकदा कुलगुरूंच्या हातात सोपवावे अशी मी भारतीय जनता युवा मोर्चा अक्कलकोट शहराच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं मागणी करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.